काम थांबवल्यामुळे आता ताब्यात घ्यावं लागलं.
काम तर थांबवतो आम्ही. काम तर ते कधी मेलो तरी चालेल, पण काम थांबवू.
शासनाचा आदेश आहे.
ठीक आहे ना, मग शासनाच्या आदेश तुम्हाला जे करा ते करा. तुम्ही त्या लोकांना उचलून घेतलं ना. आता जे साधे सुधे शेतकरी आहे त्यांच्यावर दादागिरी केल्या जाते, गुटखा, चोऱ्या, गांजा सगळं चाललंय इथे.
ताब्यात घेतलं. आता विषय हा होता ना, ताब्यात घेतलं त्यांना अडवल्यामुळे घेतलं ताब्यात.
हो, अडवलं आम्ही, काम अडवलं, आमच्या शेती जाते ना.
नाही, हा इथं कुठं शेती आहे? हा तर उड्डाण पूल.
आता केळीचा बाग उपटून फेकला, त्याचा काय, त्याचा गुन्हा दाखल केला आम्ही तुमच्याकडे.
नाही, हा उड्डाण पूल होतोय ना इथे, हे अडवलं तुम्हाला.
पोलीस हा 100% अडवू. मी पण अडवेल आता, मला पण ताब्यात घ्या, मी पण अडवेल, ताब्यात घ्या. शेवटी तुम्हाला जसं तुमच्या कायदा वाटत आहे तसं करा, पण शेवटी कायदा हा लोकांच्या हितासाठी बनवलेला आहे, कॉन्ट्रॅक्टरच्या हित जोपासण्यासाठी बनवलेला नाही.
आम्हाला शासनाचे आदेश आहेत, हे शासकीय काम आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम,
ठीक आहे, काय करायचं ते करा. हे काम मी देणार नाही. काय तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्ही करू शकता.
सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम आहे. आपल्याला विनंती आहे आपल्याला की आपण पण वाटल्यास नाही, आपण सन्माननीय प्रतिनिधी आहात, आपण सगळ्यांशी बोलू शकता, सगळीकडे ॲक्सेस आहे
सगळ्यांशी बोललो आहे मी, सगळ्यांनी सांगितलं मला. मधल्या काळात मी आंदोलन झालं त्या टायमाला सगळ्यांनी सांगितलं की आपण पुलाचं काम करूया जोपर्यंत CM साहेबांशी माझा आता
आपल्याला सगळ्यांचा ॲक्सेस आहे. आपण CM साहेबांशी बोलू शकता, सेंट्रल मिनिस्टर साहेबांशी बोलू शकता. ते जर म्हणले की बंद करा तर आम्ही पण
5 मिनिटापूर्वी CM साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि तसे तुम्ही माहिती घ्या.
आम्ही माहिती घेतो साहेबांना, SP साहेबांना विचारतो, ते जर थांबवा म्हणले असलं तर आम्ही काही नाही म्हणू.
हा हो, ठीक आहे ना, हरकत नाही. बघा काय करायचं तर ते काम तोपर्यंत थांबवा तुम्ही, विनाकारण ते वाढवा करू नका. कारण
काम पोलिसांना थांबवता येत नाही, म्हणजे प्रशासनानं आदेश दिलेले आहेत.
हां
आपण फक्त आता कोणी अडवायचा प्रयत्न केला नाही, आम्ही आदेश देऊ शकत नाही.
मी अडवा येतो, तुम्ही मला ताब्यात घ्या. मी काम थांबवतो, तुम्ही मला ताब्यात घ्या. शेवटी आपल्याला काय माहिती आहे का प्रशासन कशामध्ये चाललंय, पोलीस काय आणि कसे काम करताय हे सगळ्यांना माहिती आहे. काही नवीन सांगण्याची गरज नाही. जिल्ह्यामध्ये जे प्रतिमा मलिन होत चालली आहे, आणखीन मलिन करायची.
काही प्रतिमा मलिन नाही साहेब. जळगाव हा महाराष्ट्र राज्यात टॉपला आहे. आपण प्रशासकीय माहिती घेऊ शकता.
हा माहिती आहे.
आपण ऑफिसला या, आम्ही स्टॅटिस्टिक्स देतो आपल्याला.
स्टॅटिस्टिक माहिती मांडली विधान भवनामध्ये, आणखी त्याच्यापेक्षा चांगली माहिती विधान भवनात मांडेल मी, सरकारसमोर मांडेल मी सगळ्याकडे.
तिसरा आलेला आहे जिल्हा, तिसरा आलेला आहे राज्यात उत्कृष्ट प्रशासन म्हणून.
ते आला असेल ना काहीतरी टेक्निकल गोष्टी करून आला
हा कुठून तर घालून
सगळे दरोडे
असेल.
घे बाबा, हे कशाला विचारता शशिकांत, घेऊन जावा ना तिकडं.
डिटेक्ट आहेत, सगळे मर्डर डिटेक्ट आहेत, काहीही अनडिटेक्ट नाही आपलं.
अरे हे साध्या साध्या गोष्टी असतात.
बरोबर,
100% चांगलं काम आहे, मी खात्रीने सांगू शकतो आणि कुठल्याही व्यासपीठावर सांगू शकतो.
तुम्ही खात्री सांगा, आम्ही पण खात्री सांगतो ना.
कुठल्याही व्यासपीठावर आपण समोरासमोर चर्चा करू.
आम्ही
आम्ही कुठेही सांगू शकतो की स्टॅटिस्टिक्स देऊन सांगू शकतो की आमचं काम कसं आहे म्हणून.
बाउंड्रीवर राहतो आम्ही, आम्हाला माहिती आहे. हो ठीक आहे ना.
हे असं म्हणजे काही म्हणजे विधानसभा लोकसभा इलेक्शनमध्ये सगळे फेस्टिवल, कुठलाही मेजर लॉ अँड ऑर्डर जळगावमध्ये झालेला नाही, सगळ्या राज्यात झाले लॉ अँड ऑर्डर.
दररोज मर्डर होत आहे. परवा दिवशी पाचोऱ्यामध्ये दिन दहाडे एकाचा खून झाला, 11 गोळ्या मारून झालेला आहे. ठीक आहे, चला या विषय.
सगळ्या राज्यामध्ये जे मर्डर झाले साहेब ते सगळे पर्सनलवरून झालेले, गँगवॉर किंवा कुठल्या गुन्हेगारी टोळीने केलंय असं जळगावमध्ये काय झालेलं नाही. सगळे पर्सनल मर्डर किंवा पर्सनल आहे. आपण प्लीज आमच्याशी बोलले तरी आम्ही तुम्हाला समजून सांगतो साहेब. आपला गैरसमज झालेला आम्ही दूर करतो.
मी बोलतो, मी नेहमीच बोलतो तुमच्याशी, मी पहिल्यांदा थोडीच बोलतो तुमच्याशी. मी नेहमीच कायदा सुव्यवस्था विषयात तुमच्याशी नेहमीच बोलतो.
आपला गैरसमज झालेला आम्ही दूर करतो. अजिबात नाही साहेब, आपण आमचे SDPO आहे त्यांना विचारा की काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे का?
SDPO माहिती आहे, मुक्ताईनगर कट्ट्याचं राज्य चाललंय, सगळ्यांना माहिती आहे.
साहेब, आम्ही कारवाई करतोय साहेब, कारवाई आम्ही करतो.
कोणावर कारवाई, एक कट्ट्याची कारवाई केली दाखवा ना.
नाही साहेब, आम्ही कारवाई करतो, आम्ही आमचं काम करतोय साहेब.
कसा आहे, हा जिल्हा आहे हा उमरटीच्या बाजूला आहे, सगळ्या राज्याला माहिती. उमरटीमुळे जळगावमध्ये,
तुम्ही दादागिरी नका करू.
नाही साहेब, दादागिरी नाही आम्ही करत.
हे पोलिसांची दादागिरी किमान थांबवा.
उमरटीमुळे सगळ्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त वेपन जळगावमध्ये मागच्या 50
प्रशासनानं पत्र दिलेलं आहे साहेब, बंदोबस्तच्या अनुषंगानं साहेब,
हां.
वर्षापासून येतात साहेब.
प्रशासनानं पत्र दिलेलं आहे साहेब आणि त्या.
असं काही नाही की यावर्षी.